नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की मनाची शक्ती कशी वाढवावी. तर मनाची शक्ती आपल्या जीवनामध्ये कशी काम करते हे आपल्याला माहीतच नसतं, कारण त्या प्रकारचं ज्ञान आपल्याला मिळत नाही, कोणी आपल्याला त्याबद्दल सांगत नाही आणि कोणी सांगितलं तर आपला विश्वास बसत नाही, कारण त्याबद्दल आपल्या शाळेत सुद्धा शिकवलं जात नाही, कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही. तो एक वेगळा विषय आहे. जसं सायकोलॉजी ज्याला आपण म्हणतो मानसशास्त्र, तसा तो वेगळा विषय असल्यामुळे मनाचं शास्त्र आपल्याला माहित नाही. पण तुम्हाला माहित आहे हे मन मन सर्व काही आपल्या जीवनामध्ये करत असतं. ते मनाची माहिती तुम्हाला होईल तेव्हा तुम्ही खूप चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये करू शकता, तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. कारण मनाचे दोन प्र-, प्रकार असतात, एक बहिर्मन आणि एक अंतर्मन. जे अंतर्मन असतं त्याच्यामध्ये खूप शक्ती असते आणि बहिर्मन असतं ते, अ, ने-, नकारात्मक विचारांना जास्त सपोर्ट करतं. जे बहिर्मन असतं आणि ते बहिर्मन आहे ते पटकन आपल्या मनात ते जे विचार असतात ते अंतर्मनाकडे पाठवत नाही. अंतर्मन असं ना एखादा, अ, बोलतात ना साधा माणूस आहे का दयाळू राजा आहे तो, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट त्याच्याकडे सा-, मागायची मग तो तुम्हाला पटकन देणार, पण ती कुठली गोष्ट आहे हे महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जर निगेटिव्ह विचार, अ, म्हणजे निगेटिव्हली मागत असाल, काय मला, अ, समजा एखादी नोकरी तुम्हाला एका माणसाने सांगितली, मित्राने वगैरे, का त्या कंपनीत जा मग तुला तिथे नोकरी मिळेल. आता तुम्ही बहिर्मनात जर म्हणत असाल, म्हणजे आतमध्ये तुमचे विचार आले की नको बाबा माझं शिक्षण खूप कमी आहे, मला धड बोलता येत नाही, मला इंग्लिश माझं खूपच कच्चं आहे आणि ती मोठी खूप कंपनी आहे, तिथे मी गेलो आणि मग त्यांनी मला काही इंग्लिशमधून प्रश्न विचारले तर मी कसा उत्तर देऊ, माझी आता आहे ती पण क-, नोकरी जायची वगैरे, असे जेव्हा नकारात्मक तुम्ही विचार करता तेव्हा ते विचार मग अंतर्मन आहे, अ, बहिर्मन आहे ते अंतर्मनाकडे पाठवतो, म्हणजे आतमध्ये जातो तो विचार. आणि मग अंतर्मन असतं तो बोललो ना दयाळू राजासारखा आहे किंवा देव आहे तो एक प्रकारचा, तो बोलतो हा तथास्तु, तू जर तू म-, तुला जसं पाहिजे तसं होईल. मग त्याप्रमाणे आम्ही आपण आपण ती नोकरीसाठी जातच नाही किंवा प्रयत्नच करत नाही आपण, कारण ते मनात एक भीती असते, ती भीती आहे ती, ती अंतर्मनाकडे पोचली जाते, बहिर्मनातून अंतर्मनाकडे जाते. मग त्यामुळे अंतर्मन म्हणतो तथास्तु, मग ती भीतीच आपल्याला सांगते तुला नोकरी तू करू, त्या नोकरीकडे तू जाऊच नको, तू, तू लायक नाहीस त्यासाठी. म्हणजे म्हणून मग ते जे कुठल्या प्रकारचे चांगले विचार आपण बहिर्मनात टाकायचे असतात हे खूप महत्वाचं आहे. हे शास्त्र आपल्याला माहित आहे. आपण सा-, सतत नकारात्मक विचार मनात घोळवत असतो, म्हणजे आतमध्ये आपण तुम्हाला माहित आहे चोवीस तास आपलं मन बडबडतच आपले विचार येतच असतात, म्हणजे मन बडबडत आपण मनाशी बोलतच असतो, पण ते नकारात्मक बोलत असतो, पॉझिटिव्हली आपण बोलत नाही, सकारात्मकली बोलत नाही. म्हणजे समजा ती नोकरी आली तर तुम्ही असं जर म्हणाल मनामध्ये जर घोळवाल, हा हरकत नाही मी प्रयत्न करून तर बघतो, नोकरी मिळाली तर मिळाली, नाही मिळाली तर काय हरकत नाही, परत मी प्रयत्न करेन. नोकऱ्या काय येतच राहणार आहेत आपल्या जीवनात, आपलं जीवन काय आता, एका दिवसात संपत नाहीये, अनेक वर्ष आपण आहोतच, मग परत संधी येईल. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही स्वतःच्या मनाला समजवता, म्हणजे तो पॉझिटिव्ह विचाराचे माणूस जेव्हा तुम्ही होता तेव्हा तशा प्रकारचे चांगले विचार तुमच्या अंतर्मनात जातात. जे विचार तुम्ही मनात घोळवता तेच विचार अंतर्मनाकडे जातात. त्याप्रमाणे आजूबाजूची परिस्थिती बदलती, तशा प्रकारची माणसं तुमच्याकडे येतात, तशा प्रकारच्या गोष्टी तुमच्याकडे खेचल्या जातात. म्हणून त्या प्रकारचे चांगले विचार खूप आवश्यक असतात. पण आपल्याला हे शास्त्र माहीत नाही. आपण आपले नैसर्गिकरित्या लहानपणापासून जे आपले घरातली मंडळी बोलत असतात, आपले मित्रमंडळी बोलत असतात, आपले नातेवाईक बोलत ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणेच आपण ते सगळं करत असतो. आपण ते म्हणत असतो हा सगळं नशिबावर अवलंबून आहे, मला ही नोकरी. आपण गरीब जे जास्त करून आहोत त्याचं कारण हे आहे, कारण मला पण आता मी अभ्यास जेव्हा दोन वर्ष केला त्यानंतर मला कळायला लागलं, आपण जे जास्त जे गरिबी जी दिसते आपल्या देशात किंवा आपल्या लोकांच्या मनामध्ये, त्याचं कारण त्यांचे विचार तसे आहेत. ते आपण आपल्याला म्हणत राहतो आपण मिडल क्लास आहोत. आपल्याला आता समजा माझा वडील गव्हर्नमेंटमध्ये नाही आहेत किंवा चांगल्या कंपनीत नाही आहेत, माझं शिक्षण चांगलं नाही, तर आपण ऑटोमॅटिकलीच म्हणणार मी त्या लायकच नाही, मला कशी मोठी नोकरी मिळेल, माझ्याकडे धड शिक्षण नाही, माझे वडील पण मोठ्या कामा मोठ्या ठिकाणी कामाला नाही आहेत, आपली घर भाऊबंद तर आपल्याला काय मदतच करणार नाहीत. म्हणजे असे नकारात्मक आपण विचार. एखादा भाऊ मदत करू पण शकतो, चुलत भाऊ वगैरे कोण जवळचा असेल तर, पण आपण ते ना नाही नाहीच म्हणत राहतो. ते नाही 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 म्हणण्यापुढे मग नाहीच होत काहीच आपल्या जीवनामध्ये. जसं पैशाच्या बाबतीत आपल्याला असं म्हणतच राहतो नाही पैसा येणारच नाही आपल्याकडे, आम्हाला कमीच पगार, तो शेठ वाईटच आहे, तो आपल्याला काही पगार वाढवणार. आपण कधी पण बघा, तुम्हाला पगार वाढवण्याचा कोणी बद्दल बोललं तर तुम्ही काय म्हणणार, नाही तो शेठ चांगला नाही आहे, बरोबर नाही, तो साला वाढव वाढव वाढवतच नाही, कोणाचेच पगार तो वाढवत नाही. आज दोन तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले, कोणाचाच पगार त्यांनी वाढवला नाहीये, कंपनी पण आमची अशी लहानच आहे, असं आपण म्हणत राहतो. म्हणजे आपण नकारात्मकच म्हणत राहतो. आपला आपल्याला आपण पॉझिटिव्हली बोलतच नाही आणि तिथेच आपले नुकसान होत असतं. आपल्याला ती आता जी लागलेली सवय आहे ना नकारात्मक नाही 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 करण्याची, ती सवय पहिली बदलली पाहिजे. ती जेव्हा आपण बदलू तेव्हा नंतर बघा तुम्ही तुमची कशी भरभराट पण सुरू होत जाईल आणि सुखी समा सुख समाधान सहजपणे आपल्या जीवनात येईल. मी बोलतो पैसे कमी असले तरी समाधान तरी आपल्याला असायला पाहिजे, ते तरी आपल्याकडे कुठे आहे, ते पण नाहीच आहे ना. म्हणून मी बोलतो ती सकारात्मक जेव्हा तुम्ही बोलता ना, आता समजा एखादी नोकरी तुमच्याकडे आली, एखादा मित्र तुमच्याकडे आला आणि म्हणाला ही नोकरी या कंपनीत आहे, त्यावेळी तुम्ही जर पॉझिटिव्हली म्हणालात हो मी जाऊन प्रयत्न करतो, मिळाली तर मिळाली, माझं शिक्षण कमी आहे, मला माहीत आहे, माझं इंग्लिश पण चांगलं नाही आहे, पण तरी पण आपल्याला प्रयत्न करायला काय हरकत आहे. असं जेव्हा तुम्ही म्हणता ना तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचाराचे होता आणि तुमच्या मनावर ताण येत नाही. <coughs> आपल्या मनावर ताण कधी येतो? जेव्हा तुम्ही नकारात्मक जेव्हा बोलता ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मनावर ताण येत असतो आणि तेव्हा टेन्शन सुरू होतं. कारण ती एक नकारात्मक विचारांची साखळी सुरू होते. मग आपण नाही नाही नाहीच करत जातो आणि तिथून मग सगळ्या प्रॉब्लेमला सुरुवात होते. पहिला तो विचार तुमच्या मनात येतो, म्हणजे डोक्यात समजा येतो, मग ते तो मनात घोळवल्यामुळे त्याचा ताण तयार होतो, त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि मग डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा ज्याला पाईल्स बोलतात, अशा प्रकारचे थायरॉइड वगैरे अनेक प्रकार, तुम्हाला माहिती आहे कॅन्सर बिन्सर पण अनेक म्हणे बऱ्याच वेळा आपल्या विचारांमुळेच होत असतात, निगेटिव्ह विचारांमुळे होत असतात. या डॉक्टरांना जर तुम्ही विचाराल किंवा तुम्ही जर ऐकलं असेल डॉक्टरांचं एखादी मुलाखत वगैरे, तर डॉक्टर काय म्हणतात, खाण्यापिण्यामुळे कमी आजार होतात, पण तुमच्या विचारांमुळे म्हणजे नकारात्मक विचार, टेन्शनमुळे, ताण तणाव याच्यामुळे तुमच्या तुम्हाला जास्त रोग होत असतात. आणि ते खरं आहे. आज तुम्ही जे डायबिटीज आपण बघतो, ब्लड प्रेशर बघतो आणि कुठले प्रकारचे रोग जो बघतो ते ताण तणावामुळे येत आहेत. आणि ते ताण तणाव कसे तयार होतात? तुम्ही जेव्हा नकारात्मक विचार करता तेव्हा. म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणता ना माझ्याकडे पैसा येणारच नाहीये, कुठे मार्गच मला दिसत नाहीये, माझी मदतच कोण करत नाहीये, मी माझं नशीबच फुटका आहे, तुम्ही जे असे बोलतो ना रडता, नर्वस होता, तुम्ही दुःखी होता, तेव्हा त्याचा ताण तयार होतो आपल्या मनावर. आणि तो मनावरचा ताण आहे ना तो सगळे आजारपण तयार करतो. मग त्याचा पहिला परिणाम तुमच्या पचनशक्तीवर होतो. तुमची पहिली पचनशक्ती वीक होते आणि जेव्हा पचनशक्ती वीक होते तेव्हा खऱ्या अर्थाने रोगाला सुरुवात होते. पहिला कुठलाही जो ताण असतो तो आपल्या पचनशक्तीवर प्रहार करतो. पचनशक्ती जशी कमी झाली का झाला, मग खाल्लेलं पचन होत नाही, मग एक एक रोग तयार होतात. कारण जर खाल्लेलं पचन नाही झालं तर जी पोषक द्रव्य आपल्या शरीराला पाहिजे असतात ती होत मिळत नाहीत आणि मग एक एक शरीराचा भाग आहे तो वीक होत जातो, मग तो बरोबर काम नाही करत. म्हणजे समजा किडनी काम व्यवस्थित करणार नाही, लिव्हर व्यवस्थित काम करणार नाही, एक पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड व्यवस्थित काम करणार नाहीत. अशा प्रकारे तुमचं ते टेन्शन वाढत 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 जातं. जसं समजा एखाद्याला <coughs> जर डायबिटीस आहे तर त्यांनी त्या डायबिटीस बद्दल काय काय ऐकलेलं असतं की डायबिटीस केलं काय तुमची पहिलं पचनशक्ती खराब होते, तुमचं मग शुगर वाढली काय तुम्हाला चक्करल्यासारखं होतं, मग त्याच्यामुळे कधी कधी जखम झाली तर ती चिघळते, मग ती कापावा, तो पाय किंवा हात कापावा लागतो, मग डोळेतून आपण डोळ्याने व्यवस्थित बघू शकत नाही, काही वर्षांनी डोळ्याने व्यवस्थित आपली जी बघण्याची शक्ती ती कमी होते. मग अशा प्रकारे आपण ते ना त्या गोष्ट त्या नकारात्मक विचारांना सपोर्ट करत जातो.
आणि तुम्ही सगळ्याकडे सांगत जाता मला डायबिटीज आहे, मला डायबिटीज आहे, मला डायबिटीज आहे, म्हणून माझी अशी परिस्थिती आहे, म्हणून मी बारीक झालो, म्हणून माझं रक्त व्यवस्थित रक्तभिसरण होत नाहीये, किंवा अनेक गोष्टी सांगत, मला थकवा येतो चालल्यावर, मला गोड खाण्याची भीती वाटत राहते, अशा अनेक गोष्टी तुम्ही बोलत राहता कशा, आणि त्याला तुम्ही मग सपोर्ट देत राहता की तुमचा डायबिटीस डायबिटीस मग त्यामुळे आपोआप वाढत जातो. मग तुम्ही किती पथ्य पाळा, आता डॉक्टर तुम्हाला सांगितलं असेल जर गोड खाऊ ना, तुम्ही गोड नाही खात तरी सुद्धा बघा बऱ्याच लोक सांगतात का माझा डायबिटीस वाढतोय, गोड न खाता सुद्धा वाढत असतो. तो त्या खरा त्याचं कारण आहे तुमचं, तुम्हाला पॉझिटिव्ह विचारांची शक्ती माहित नाही, म्हणजे मनाची शक्ती माहित नाही, मन कसं काम करतं ते तुम्हाला माहित नाही, म्हणून तो रोग वाढत जातो. कुठलाही रोग जेव्हा तुम्ही म्हणत राहता ना माझे सांधे दुखताय, तुम्ही ऐकलं असेल बरीच म्हातारी मंडळी वगैरे सतत कंप्लेंट करत राहतात, माझे सांधे दुखतायत, सांधे दुखतायत, मला चालायला जमत नाही, बसायला होत नाही, उठायला होत नाही. त्यामुळे तो रोग अजून अजून वाढत जातो. कारण एक मनाचा नियम आहे, तुम्ही जे विचार कराल त्याप्रमाणे मन तुम्हाला तशी परिस्थिती निर्माण करत राहतं, तसं शरीर तुमचं बनत जातं. तुम्ही म्हणाल जर माझे सांधे दुखतायत, माझे सांधे दुखतायत, ते आधी अजून दुखायला सुरुवात होणार, ते अजून कमजोर होणार, असं आहे ते. आणि नको म्हणजे तुम्हाला इच्छा नसली तरी अनेक नको नको त्या गोष्टी घडत जाणार तुमच्या बरोबर. <coughs> त्याचं कारण आहे तुम्ही तुम्हाला मनाची शक्ती माहित नाही, मन कसं काम करतं ते माहित नाही. ते तुम्ही असं म्हणा माझे सांधे चांगले आहेत, कोण पण किंवा माझे डायबिटीज आता कंट्रोलमध्ये आहे, हा पॉझिटिव्ह विचार तुम्ही करायला लागा, आपोआप तुमच्या मनावरचा ताण कमी येतो. आणि बऱ्याच वेळा तुम्हाला औषधं पण तशी मिळणार की ते तू तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये ठेवणार. डायबिटीज कमी पण होऊ शक पूर्णपणे जाऊ पण शकतो, पण तुम्ही जर त्याप्रमाणे विचार केला तर तर तुम्हाला ते मार्ग आपोआप येतात. हा एक चमत्कार आहे मनाच्या शक्तीचा, की तुम्ही जेव्हा सकारात्मक विचार करायला लागता, पॉझिटिव्ह विचार करायला लागता, जसं काय माझे सांधेचे स्नायू आता मजबूत आहेत, हा एक विचार जर तुम्ही घोळवत राहाल ना तुमच्या मनामध्ये, आणि सगळे कोण पण आला नाही विचारलं ना कशी आहे तब्येत आता, सांधे दुखतायत की, तर बोल नाही माझे सांधे आता मजबूत व्यवस्थित आहेत, चांगले आहेत, मला आता दुखत नाही आहे, माझे सांध्याचे स्नायू आहेत ते मजबूत आहेत, असं जर तुम्ही म्हणत राहाल ना पॉझिटिव्हली, तर हळूहळू तुम्हाला असं काही औषध एखादं मिळेल, किंवा जे शरीर जे आतून आहे ना, काय माहिती आहे शरीर आतून सुद्धा तुमच्या विचारांप्रमाणे काम करत असतं. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता ना, त्या म्हणजे जसं माझं चांगलं आहे, चांगलं आहे, मी बरा आहे, फिट आहे, असं जेव्हा बोलत राहता ना तुम्ही कोणी पण विचारल्यावर मनातल्या मनात, तेव्हा ते शरीर आपोआप तिथे काम करायला. आपण काय झालंय माहित आहे, आपल्याला वाटतं कुठलाही रोग झाला तर फक्त डॉक्टरच ते कमी करू शकतो <coughs> किंवा एखादं औषधच ते कमी करू शकतो असं आपल्याला असंच आपल्याला माहिती आहे. पण तुम्हाला माहित नाही, मनाची शक्ती म्हणजे एवढी पॉवरफुल ही शक्ती आहे ना, ते तुम्हाला विदाऊट एखाद्या औषधाशिवाय तुम्ही बरे होऊ शकता. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मी एका पुस्तकामध्ये वाचलेलं होतं. एका ऍक्सिडेंटमध्ये एक इंग्लिश इंग्लिश पुस्तकातलं आहे, तर तो ऍक्सिडेंटमध्ये त्याचं पूर्ण तो म्हणजे अपंगच होऊन जातो. त्याचा तो कणा असतो जो आपल्या पाठीचा, तोच काम करत नाही, त्याच्यामुळे त्याला पॅरालिसिस सारखं होतं, त्याला उठता येत नाही, बसता येत नाही. पण त्याच्या एकदा वाच मग तो काय करायचा, आता पडू नये तर म्हणून पुस्तक वाचायचा. त्यावेळी त्याच्या वाचनात आलं की तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे तुम्ही जर म्हणत राहाल मी पूर्णपणे बरा झालेलो आहे, मी पूर्णपणे बरा झालेलो आहे, मी ह्या तारीखला, म्हणजे तुम्ही अशी तारीख जरी द्याल ना, पण त्यासाठी तुमच्या मनात विश्वास निर्माण व्हायला पाहिजे. म्हणून तो पॉझिटिव्ह विचार मनात घोळवायचा असतो, मी पूर्ण बरा झालेलो आहे, मी पूर्ण बरा झालो आहे. तो काही महिन्याने सुद्धा तुम्ही हळूहळू आपोआप तुमच्या शरीरामध्ये बदल घडत जातो आणि तुम्ही पूर्णपणे बरे होऊ शकता. अरे मी म्हणतो शंभर टक्के नाही, पण तुम्ही ऐंशी टक्के तरी पूर्ण बरे होऊ शकता, नव्वद टक्के तुम्ही बरे होऊ शकता, शंभर टक्के सुद्धा होऊ शकता. पण त्यासाठी तुमचा तो पूर्ण विश्वास मनावर बसत गेला पाहिजे. आणि तो विश्वास कसा बसणार तुमच्या मनामध्ये, जेव्हा तुम्ही ते रिपीट करणार, मी पूर्णपणे बरा झालो आहे, मी पूर्णपणे बरा झालो आहे, तेव्हा तुमचा तो विचार आहे ना, तो तुम्हाला तो अंतर्मनात जातो. आणि अंतर्मन म्हणजे मनाची शक्ती मी सांगतोय, त्याला अंतर्मनाची शक्ती सुद्धा आपण बोलू शकतो. ती तुम्हाला काम ती फायदा देऊ शकते, तुम्हाला मदत करत असते आणि तुम्ही हळूहळू बरे होत जाता. मी तुमचं डायबिटीज बद्दल पण सांगतो, जर कोणाला असेल तर त्याने हा विचार जर घोळवला ना, माझं डायबिटीज कंट्रोलमध्ये आहे किंवा मी पूर्णपणे बरा झालेलो आहे, हा विचार जरी घोळवला ना, तरी ते तीन गोळ्या जर घेत असतील दिवसा दिवसाची, तर त्यांनी एक गोळी एक गोळीवरती येतील, एवढा तो बरा होऊ शकतात. किंवा एखादं असं औषध मिळेल तुम्हाला जे समोर येईल का, त्यांनी तुम्ही पूर्णपणे बरं, ते गोळ्या मग घ्यायची सुद्धा गरज लागणार नाही तुम्हाला कधीच. एवढी मनामध्ये शक्ती असते. मी एक प्रवचन ऐकलं होतं, त्यावेळी त्या ज्या ज्या गुरु माई काय होत्या त्यांनी सांगितलं होतं, तुम्ही जेव्हा तो विचार पॉझिटिव्ह घोळवता तेव्हा त्याचे व्हायब्रेशन तयार होत असतात आणि त्याप्रमाणे तुमच्याकडे त्या गोष्टी आकर्षित होत असतात. ती सांगितलं तुम्ही फक्त एवढं म्हणा, माझं आता डायबिटीसचं ते कंट्रोलरसाठी जे किती हा आकडा आहे मला माहित नाही, तर मी माझा डायबिटीस कंट्रोलमध्ये आहे, एवढं जरी तुम्ही जर म्हणाल ना, किंवा मी डायबि मला डाय म्हणजे मला कुठलाही त्रास होत नाही, मी पूर्णपणे बरा झालो आहे, हा विचार जरी तुम्ही घोळवत राहाल ना, हळूहळू तुमचे सगळे रोग बरे होत जाईल. एवढं ते मग त्याच्यामध्ये ताकद असते. म्हणजे जशी काय आता मला आठवलं, एकशे चाळीस मला वाटतं म्हणजे नॉर्मल डायबिटीज असतो, शुगर लेवल एकशे चाळीस म्हणजे नॉर्मल. मग तुम्ही असं बोलाल ना, माझी शुगर लेवल एकशे दहा आहे किंवा शंभर आहे. शंभर शंभर म्हणजे एकदम फिट माणसाची शंभर असते. तर तुम्ही जरी असं म्हणा, जर गोळवलात ना माझी शंभर डाय शुगर लेवल शंभर आहे, तरी ते काही दिवसांनी आपोआप तसं घडत जातं. म्हणजे सगळं आपल्या मनाच्या शक्तीवर असतं, पण आपल्याला ती माहिती नाही. मनाची शक्ती जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये खूप फायदा होऊ शकतो. तुम्ही, मी सांगतो ना, तुम्ही नव्वद टक्के सुखी होऊ शकता, आनंदी होऊ शकता. दहा टक्के समजा आपल्या हातात नाहीत असं आपण समजा, काही नाही नैसर्गिक आपत्ती घडून आली तर आपण ते नाही कंट्रोल करू शकत, कारण आपण पूर्ण दिवस काय पॉझिटिव्ह विचार करू शकत नाही. आपण कामामध्ये असतो, इतर वेळी बिझी असतो, आठ नऊ तास काम करत असतो, तेव्हा अनेक नेगेटिव्ह विचार येत असतात. पण दहा टक्के जरी तुम्ही पॉझिटिव्ह विचारा विचारांची साथ धरली ना, तरी तुमच्या जीवनात खूप फरक पडू शकतो. जसं तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जर चाळीस पन्नास वेळा असं म्हणाला, आजचा दिवस माझा खूप आनंदात गेलेला, आजचा दिवस माझा खूप आनंदात गेलेला, आजचा दिवस माझा खूप आनंदात गेलेला, एवढं जरी सकाळी उठल्यावर तुम्ही म्हणाल ना रोजच्या रोज, तरी तुम्ही बघा तो दिवस तुमचा खूप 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 आनंदात जाईल. जी संकट येणार आहेत तू पण ती सहसा येणार नाही तुमच्या जीवनामध्ये, आणि आली तर तुम्ही ती सॉल्व्ह करून टाकाल. म्हणजे हा एक पॉझिटिव्ह विचार तुम्हाला किती फायदा करू शकतो, आणि तो विचार आपल्या मनाच्या शक्तीद्वारे तो आपल्याला मदत करत असतो. म्हणजे जो विचार येतो तो पहिला आपल्या <coughs> मनामध्ये जातो आणि मग ती शक्ती त्याप्रमाणे काम करत असते. मनाची शक्ती आहे ना, ती निरागस आहे. ती तुम्हाला सांगणार नाही तुम्ही कुठले विचार माझ्या मला द्या. तुम्हाला ते समजलं पाहिजे कुठले विचार आपण द्यायचे आहेत, पॉझिटिव्ह का नेगेटिव्ह, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण प्रयोग केले पाहिजे. आता मी तुम्हाला सांगितलं, सकाळी उठल्या उठल्या तुम्ही म्हणा की माझा आजचा दिवस खूप आनंदात गेलेला आहे, चाळीस पन्नास वेळा म्हणा रोज. तर मग हळूहळू तुम्हाला समजेल. तर प्रयोग करायला पाहिजे. काही दिवसांनी तुम्हाला ते जाणवेल की कसे असं दिवसात म्हणून संकटांचे प्रमाण कमी होत चालले आहेत, तुमचं मन किती समाधानी राहत आहे, आनंदी राहत आहे, हे तुम्हाला हळूहळू हळू कळायला लागेल. म्हणून त्याचे प्रयोग करणं खूप आवश्यक आहे. आता मी थांबतो आहे इथे. मनाच्या शक्तीबद्दल बोलण्यासारखं खूप आहे, पण मी हळूहळू त्याबद्दल वेगळे अजून व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला अधिक माहिती देईन. तर तुम्ही हे माझं शांतपणे भाषण ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं आहे त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.